एक काही सोमवारी <clears throat> आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर आदरणीय एकनाथराव शिंदेजी ची सर्वांची एक मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भेट झाली होती. एक स्थानिक स्वराज्य संस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या सुरू आहेत, त्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशा पद्धतीने निवडणुका आणि निवडणुकांना आपण सामोरे गेलो, येणाऱ्या 20 तारखेला सुद्धा काही प्रलंबित अशा निवडणुका आहेत, त्या संदर्भात कशा पद्धतीने पुढे जायचं आहे या संदर्भातली एकंदरीत चर्चा ही त्या बैठकीमध्ये झाली. आणि ही बैठकीची चर्चा ज्यावेळेला सुरू होती त्याच वेळेला आगामी ज्या निवडणुका आहेत, मग त्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, या निवडणुकांच्या संदर्भामध्ये सुद्धा कशा पद्धतीने पुढे जायला हवं या संदर्भात आदरणीय देवेंद्रजी आणि शिंदे साहेब असतील, बावनकुळेजी, मी, आम्ही सर्वजण बसलो. त्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कोर टीमचीही सविस्तर अशी या संदर्भातली बैठक झाली होती. आणि या सगळ्या विषयातून एक गोष्ट पुढे आली की येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत, या महानगरपालिकेच्या निवडणुका या लवकरच जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आरक्षण आणि जो विषय जो आहे तो हायकोर्टामध्ये जो सुरू आहे, त्यामुळे कदाचित त्या थोड्याशा लांबवल्या जातील. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिका, 29 महानगरपालिका या संपूर्ण राज्यांमध्ये होण्याची <clears throat> शक्यता आहे. त्याबद्दल नक्की काय करावं, कशा पद्धतीने पुढे जावं आणि मग त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी आणि आदरणीय शिंदे साहेबांनी महायुतीमध्ये त्या निवडणुका जाणं जर आपल्याला सर्वांना जायचं असेल तर आपल्याला कशा पद्धतीने पुढे जावं त्या संदर्भामध्ये काही पद्धती या डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका आणि प्रमुख महानगरपालिका यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये युती व्हायलाच हवी या मताशी सर्व वरिष्ठांनी ठामपणे सांगितलं. आणि बाकीच्या सर्व ज्या महानगरपालिका ज्या आहेत, ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत, या महानगरपालिकेमध्ये युतीचे असणारे त्या त्या ठिकाणची काही कमिटी तयार करावी आणि त्या कमिटीमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने युतीचा फॉर्म्युला असला पाहिजे या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येकाने तिथल्या असणाऱ्या कमिटीने चर्चा करावी असं चर्चा झाली. काल या संदर्भामध्ये मला जसं देवेंद्रजींनी आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की पुन्हा एकदा आपण या संदर्भामध्ये प्रत्यक्षात बसून पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून मग काल आदरणीय शिंदे साहेब असेल, मी असेल, आम्ही दोघांनी काल त्यांच्या निवासस्थानी या संदर्भात <clears throat> काही चर्चा जी आहे पुढे नेण्याच्या संदर्भातला ला सुरुवात केली. आणि 2 दिवसा अगोदर आम्हीही <clears throat> देवेंद्रजींच्या सांगण्यावरून आम्ही सुद्धा सर्व स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महानगरपालिकेमध्ये ज्या 4, 5, 6 किंवा अशा जेवढ्या शक्य आहेत प्रमुख पदाधिकारी जेवढे आहेत त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कमिट्या तयार करणं आणि त्या कमिट्या तयार करून त्या संदर्भामध्ये ज्या चाचपणी करायला हवी किंवा कशा पद्धतीने पुढे जावं, सकारात्मक कसं पुढे जावं या सगळ्या गोष्टीचा विचार हा करण्याच्या दृष्टिकोनातून आता सुरुवात करायला ठरवलं आहे. परंतु मुंबई असेल किंवा ठाणा असेल अशा ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकेमध्ये वरिष्ठ लेवलवरती 100% युती करण्याच्या संदर्भातला निर्णय हा वरिष्ठांनी सर्वांनी मिळून घेतलेला आहे.
यामध्ये मुंबईसह MMR मधल्या
ठिकाणी नेमका काय फॉर्म्युला ठरलाय? कारण
या संदर्भातच काही कमिट्या ज्या आहेत, म्हणजे खाली असणारे काही प्रमुख त्या त्या ठिकाणचे महानगरपालिकेमधले प्रमुख जण आहेत, 4-4 5-5 जणांच्या कमिट्या तयार करून ते खालच्या लेवल्सवरती ते पहिल्यांदा प्राथमिक ज्या चर्चा आहेत त्या संदर्भातल्या करतील, परंतु महायुतीमध्ये लढण्याच्या संदर्भामधले जवळजवळ सकारात्मक जी पुढे गेलं पाहिजे असं ऑलरेडी पार्टी म्हणून निर्णय केलेला आहे.
परंतु ज्या ठिकाणी भाऊ तुल्यबळ ताकद आहे दोन्ही
ठाणे आणि भाऊ,
ठाणे आणि नवी मुंबई
पक्षांची,
नवी मुंबईमध्ये
संदर्भात
मुंबई
भाजपची ताकद सर्वाधिक पाहायला मिळते, त्या ठिकाणी नेमकं कसं गणित जुळवून आणणार आहे?
खरं तर आपल्याला सर्वांना मी मध्यंतरी पण एकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या दोघांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या या सरकारमध्ये जनतेचं हित याला प्रथम प्राधान्य देणं हे कधीही गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या विषयांमध्ये लोकहिताच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामधील असणाऱ्या डेव्हलपमेंट्स या विषयामध्ये पॉझिटिव्ह मेसेज हा खालीपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पॉसिबिलिटी आहेत की सर्व ठिकाणी महायुतीमध्येच निवडणुका करण्याचा प्रयत्न हा सर्व पक्षांकडून केला जाईल.
नवी मुंबईमध्ये भाऊ, विशेषतः नवी मुंबईमध्ये गणेश नाईक असेल किंवा एकनाथ शिंदे असतील, त्यांचं वैर संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे.
तुम्ही पुढाकार घेतल्यामुळे
एकीकडे आपण पाहिलं असेल तर तुम्ही अनेक वेळा एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेत आहे. या दोनही प्रमुख नेत्यांना तुम्ही एका टेबलवरती बसून नवी मुंबई पालिकेसंदर्भात चर्चा करणार आहात का?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, खरं तर वैर हा शब्द राजकारणामध्ये कधीही असूच शकत नाही असं मला वाटतं. राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की मित्रत्व हे कधी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या आपण विचार करता किंवा ज्या पद्धतीने विचार करता, जनतेचं हित हे फार महत्वाचं आहे आणि त्यामुळे त्या त्या दृष्टिकोनातून जे काही पॉसिबिलिटीज आहेत त्या पॉसिबिलिटीजचा विचार हा नेहमीच महायुतीमध्ये करण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती करण्याचा निर्णय हा पार्टीने केलेला आहे.
या ठिकाणी दोन्ही
साहेब, पण या ठिकाणी
भाऊ, तुम्ही आता
पक्षांची ताकद समसमान
जागा
सातत्याने
आहे, त्या
वाटपाचा
शिवसेना आणि भाजपचा उल्लेख करताय, राष्ट्रवादीचा उल्लेख अद्यापही झालेला नाहीये.
ठिकाणी नेमकं कसं असेल?
मुंबईत आशिष शेलारांनी भूमिका घेतली होती, नवाब मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी सोबत युती होणार नाही. उर्वरित महानगरातल्या महापालिका महत्वाच्या तुम्ही सांगता, त्या ठिकाणी.
खरं तर महायुतीच्या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निर्णय हे त्या त्या पातळीवरती केले जाणार आहेत. आता महायुती यासाठी आपण म्हटलं जातं की महायुतीमध्ये सर्व घटक पक्ष फक्त शिवसेना शिंदेसेनाच नाही, राष्ट्रवादी अजितदादा पवार पण आहेत, RPI आहे, इतरही आमच्याबरोबर असणारे अनेक घटक पक्ष आहेत. त्यामुळे अनेक सर्वच्या सर्व घटक पक्ष हे महायुतीत मध्ये येतात. त्यामुळे त्या त्या ठिकाणी असणाऱ्या जी कमिटी तयार केली गेलेली आहे त्या कमिटीमध्ये सगळ्यांशी चर्चा ही करूनच त्या संदर्भातले निर्णय करण्याचं ठरवलेलं आहे.
भाऊ,
भाऊ, नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये एकमेकांच्या पक्षातले कार्यकर्ते किंवा नगरसेवक आपण देवाणघेवाण झाली म्हणा किंवा फोडले म्हणा, पण अशा पद्धतीनं पुढच्या निवडणुकांमध्ये होणार नाही याची काही काळजी घेणार आहात का? तसं काही पॅक्ट झालंय का?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, सर्व गोष्टीची चर्चा ही जाहीरपणे होणं ही काही अपेक्षित नाही, परंतु एक गोष्ट फार सकारात्मक या संदर्भामध्ये महायुतीचा बाबतीमध्ये निर्णय होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
भाऊ, युती होण्यामध्ये
या निवडणुकांमध्ये जागांचा फॉर्म्युला नेमका कसा ठरवणार? ठाण्यांमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे, तिकडे मग भाजप किती जागा घेणार? कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या जागांचा तिढा नेमका कसा सोडवणार? कारण तीन पक्ष महत्वाचे हे या निवडणुकांमध्ये असणार आहेत एकत्र.
हे त्याच संदर्भातच आम्ही असं म्हटलं की 29 वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत. या 29 महानगरपालिकांमध्ये त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती ही रोज बदलत जाते. पूर्वीची आणि आताच्या परिस्थितीमध्ये फार फरक आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणची असणारी जी प्रमुख नेते मंडळी जी आहेत त्यांच्या त्या संदर्भामध्ये केल्या गेलेल्या कमिट्या आहेत, त्या कमिट्या त्या संदर्भामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये त्याची सुरुवात करतील आणि मग त्या संदर्भातले अंतिम जे निर्णय असतील ते अंतिम निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेण्याच्या संदर्भात ठरवलं जाईल.
भाऊ, युती होण्यामध्ये तुमची महत्वपूर्ण भूमिका राहिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाची तुम्ही भेट घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी जुळून आल्या असं म्हणायचं?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते निर्णय आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील आणि आदरणीय अजितदादा, हे इथले सर्व मंडळी जे आहेत किंवा हे सर्व प्रमुख नेते आहेत, हे सर्व प्रमुख नेते मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतो, राजकारणामध्ये प्रदीर्घ अनुभव असणारी ही तिघही मंडळी आहेत आणि या तिघही जण ही फार म्हणजे विचार करून महाराष्ट्राला आवश्यक काय आहे त्या दृष्टिकोनातून ही तीनही मंडळी जी आहेत, तीनही मंडळी याच लेवलवरती या सगळ्या गोष्टीचा विचार करतात आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा ते त्या संदर्भात विचार करतील.
सर, याच्या आधी निवडणुकांमध्ये मित्रपक्ष एकमेकांसमोर उभे ठाकलेले बघायला मिळाले. आता 20 तारखेला देखील निवडणुका आहेत, तर समन्वय समितीची बैठक कधीपर्यंत अपेक्षित आहे? 20 तारखेच्या नंतर होणं अपेक्षित आहे का?
नाही, या संवाद जसं आपण म्हटलं जातं की या संदर्भामध्ये कालपर्यंत आम्ही लोकांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की खाली त्या संदर्भातल्या कमिटीज ज्या आहेत किंवा प्रमुख नेते कोण असावेत या संदर्भात आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे या बैठका या 1-2 दिवसामध्ये सुरू होणं हे अपेक्षित आहे.
यामध्ये देखील समन्वय समिती म्हणजे वरिष्ठ पातळीवर देखील समन्वय राहावं या सगळ्या ग्राउंड रिपोर्टचं, या संदर्भात देखील प्रत्येक पक्षाशी नेमकी किती समन्वयक असणार आणि कोणाकडे कशी जबाबदारी असणार?
मी जसं म्हटलं की आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, अजितदादा, ही सगळी नेते मंडळी जी आहेत त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे, राजकारणाच्या पलीकडचा सुद्धा प्रचंड या सगळ्यांना अनुभव आहे. त्यामुळे त्यांच्यामधला समन्वय हा पूर्ण महाराष्ट्राने या अगोदर पाहिला.
शिंदे साहेब जेव्हा दिल्लीला गेलेले त्यावेळेस
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह
प्रवेशाबाबत काही निर्णय झाले?
त्यांनी तुमच्याबाबत काही तक्रारी केल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. आता तुम्ही सुद्धा दिल्लीवारी केली, खूप चर्चेत राहिली, तर या भेटीदरम्यान अमित शहांसोबतच्या असं काही तुम्हाला सांगण्यात आलं का की अशा अशा तक्रारी आलेल्या आहेत किंवा काही गोष्टी टाळायला हव्यात?
एक गोष्ट फार महत्वाची असते की सूत्रांना बऱ्याच गोष्टी माहीत असतात, त्यामुळे आपल्या सूत्रांच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हालाच माहीत आहेत. तसं काही मला तर अजूनपर्यंत काही कोणी तसं काही सांगितलेलं नाही.
भाऊ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल.
नेमकी चर्चा काय झाली अमित शहांसोबत? नेमकी चर्चा काय झाली?
दोन गोष्टी असतात, काही लोकांना सवयी असतात, काही लोकांना सवयी नसतात आणि प्रत्येक गोष्ट काय झाली आणि कशी झाली हे सांगणं हे काही अपेक्षित नसतं. त्यामुळे प्रत्येक भेट ही कोणत्या तरी कारणासाठीच असते असं कधीच होऊ शकत नाही. हे सर्व जे केंद्रीय नेतृत्व जे आहे त्या केंद्रीय नेतृत्वाबरोबर नेहमीच नेहमीच भेटी या होत असतात. त्यामुळे त्या भेटीमध्ये संघटनात्मक विषयांची अधिकतर चर्चा या असतात.
म्हणजे या भेटीमध्ये नाराजी नाट्य किंवा कुठला पडदा पडला असं काही विषय नाही, एवढं खरं म्हणायचं.
धन्यवाद.
हे तसंच आहे निदान. चला, धन्यवाद.